नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tait दोन हजार पंचवीस संदर्भात एक मोठी बातमी आलेली आहे. या उमेदवारांची परीक्षा आता वेळेआधीच जी आहे तर ते होणार आहे. तर कोणत्या उमेदवारांची परीक्षा ही लवकर होणार आहे, या उमेदवारांनी विशेष अशी नोंद ठेवायची आहे. बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, tait दोन हजार पंचवीस ची परीक्षा चालू आहे आणि याच्यासाठी तुम्ही पाहिलं असेल तर आपल्या चॅनलवर आपण सगळं एक्झाम मधील व्हिडिओ घेत आहोत, सेंटरवरील व्हिडिओ घेत आहोत, जे टॉपिक परीक्षेत विचारले जात आहेत त्याच्यावर आपण व्हिडिओ घेत आहोत. तर या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या या चॅनलवर बघायला मिळतात, म्हणून तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करून ठेवा. बघूया आपण. बघा, सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ते तीस पाच दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये जे आहे टेट परीक्षा घेण्यात येणार होती. तसेच दोन ते पाच या परीक्षेत आपली टेट परीक्षा आयोजित करण्यात येणार होती. परंतु अकराशे सात उर्दू माध्यमांच्या विद्यार्थी किंवा उमेदवारांची डी एड ची परीक्षा आणि टेट परीक्षा ही एकाच दिवशी होत येत आहे. मग या डी एड द्वितीय वर्षाच्या अंतिम सत्राच्या परीक्षेत प्रविष्ट होणारे जे उमेदवार टेट साठी पण पात्र ठरलेले आहेत, तर अशा उमेदवारांची परीक्षा ज्यांची तीन जूनला होती त्याच्याऐवजी आता तीस मेला ती परीक्षा होणार आहे. म्हणजे वेळेआधीच तुमची परीक्षा होणार आहे आणि हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. अकराशे सात उर्दू माध्यमांचे उमेदवार आहेत, त्यांची परीक्षा आधी कधी होणार होती? तीन जूनला, परंतु ती आता कधी होणार आहे तर तीस मेला होणार आहे. म्हणून ही डेट लक्षात ठेवा. याच्या संदर्भातलं नवीन हॉल तिकीट तुमच्याकडे आलं असेल, कालच आपण व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामध्ये पण सांगितलं होतं की प्रत्येकाने त्यांचं हॉल तिकीट एकदा चेक करून घ्या. तर तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते चेक करून घ्या. तरी विद्यार्थी आणि उमेदवारांनी उपरोक्त बदलाची नोंद घेऊन परीक्षेस दिलेल्या दिनांकात व वेळेत उपस्थित राहावे. त्यानुसार झालेल्या बदलाप्रमाणे स्वतःची माहिती तपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने प्राप्त घेऊन परीक्षेत उपस्थित राहावे आणि ही सर्व जबाबदारी उमेदवारांवर राहील ते सुद्धा सांगितलेले. म्हणजे काहींनी तीनचा हिशोबाने डाउनलोड केलं असेल आणि त्यांना वाटेल मी तीनचं जाईल डायरेक्ट, तर तसं होणार नाही. आता त्यांनी लक्षात ठेवा, तुमची परीक्षा आता तीस मेला जे आहे तर ते होणार आहे. ही महत्वपूर्ण जे आहे तर ते अपडेट होती. बाकीच्यांच्या ज्या एक्झाम जूनमध्ये होत्या कधी होते त्यांनी पण एकदा त्यांचं हॉल तिकीट जे आहे तर ते एकदा चेक करून घ्या, कारण की खूप मोठ्या प्रमाणावर बदल जे आहे तर ते हॉल तिकीटमध्ये करण्यात आलेले, ते पण तुम्ही एकदा जे आहे तर ते चेक करून घेतलं पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे याला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.